अत्यंत दुःखद घटना आपल्या बदलापूरमध्ये घडली आहे. बदलापूर पूर्व विभागामध्ये आदर्श शाळेच्या समोर राहत असलेल्या एका नऊ वर्षीय चिमुकलीला कुत्रा चावला आणि त्यामुळे तिचं निधन झालेलं आहे. त्यांच्याच सध्या घरी आपण आलेलो आहोत. नऊ वर्षाची ही चिमुकली होती जी आदर्श शाळेमध्ये शिकत होती. तिचं नाव रितिका असं आहे. रितिकाच्या घरी आपण आता आहोत. तिचं आज तिसरे आहे. अत्यंत दुःखद आणि दुर्दैवी घटना ही बदलापूरकरांसाठी आहे. आदर्श शाळेमध्ये शिकणारी ही विद्यार्थिनी आहे जी आता चौथीला होती आणि पाचवीमध्ये जाणार होती. अर्थात नेमकी घटना काय घडली, निधन कसं झालं, तर त्यामागे कारण म्हणजे ती गार्डनमध्ये खेळत होती, तिच्या परिसरामध्ये खेळत होती, घराच्याच समोर खेळत असताना तिला जे आहे एका कुत्र्याने तिचा चावा घेतला, हाताच्या अंगठ्याला तिला तो चावला आणि त्याचमुळे जे आहे तिला ग्रामीण रुग्णालयामध्ये सुद्धा दाखवण्यात आलं. कुत्रा चावल्यानंतर जे डोस असतात, इंजेक्शन असतात, ते उपचार तिच्यावर सुरू होते आणि शेवटच्या डोसच्या दरम्यानच जे आहे तिचा मृत्यू, दुर्दैवी मृत्यू घडलेला आहे. तिचे काका आपल्यासोबत असणार आहे, त्यांच्याकडनं आपण सविस्तर माहिती घेऊया. अर्थात आज आपण हा लाईव्ह करत आहोत हे यासाठी की बदलापूरमध्ये ही पहिली घटना नाहीये की जेव्हा कुत्रा चावल्याने कोणाचा मृत्यू झाला किंवा अशा दुर्दैवी घटना घडत आहे. तर अशा वारंवार घटना बदलापूरमध्ये घडत असतात. जर आपण रस्त्याने जरी ये जा करत असलो तरी सुद्धा जे श्वान आहे, कुत्रे आहेत, ते अक्षरशः गाडीच्या मागे लागतात. जवळच जे आहे समोर आदर्श शाळा आहे आणि त्याच्या समोर राहत असलेलं हे कुटुंब, त्यांनी त्यांचा एक चिमुकली जी आहे तिला गमावलेलं आहे. त्यांचं दुःख तर आपण कधीच वाटून घेऊ शकत नाही, परंतु याच्यावरती खरंच उपाययोजना ह्या केल्या गेल्या पाहिजे, कारण पुन्हा एक निष्पाप जो आहे बळी जायला नको पाहिजे. एक चिमुकली आहे, नऊ वर्षाची चिमुकली आहे. ज्या वेळेला तिचा फोटो बघितला त्यावेळेला खरंच मला सुद्धा अक्षरशः खूप वाईट वाटलं, कारण नुकत्याच झालेल्या सहा महिन्यांपूर्वी एका डान्स कॉम्पिटिशनमध्ये आम्ही दोघींनी सुद्धा सोबत फोटो घेतले होते. तर अशा चिमुकल्यांचा जो आहे बळी जाऊ नये, कारण लहान मुलं असतात त्यांच्यासाठी कुत्रा झाला, श्वान झालं, मांजर झाले, हे जे पाळीव प्राणी आहेत त्यांना ते आपलंसं मानतात, त्यांच्यासोबत खेळण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु ती सुद्धा एक श्वान प्रेमीच होती, ती पण तिच्या अंगणामध्ये खेळत असताना तिच्यासोबत ही घटना घडली. आज भटक्या श्वानांची संख्या बदलापूरमध्ये वाढत चालली आहे, असे निष्पाप बळी जात आहे, याच्यावरती काही उपाययोजना केले जात नाही. अजून कितीतरी बळी असे जाणार आहेत, भरपूर अशा घटना दबलेही जातात, त्या समोरही येत नाही. आज दुर्दैवी घटना इथे घडलेली आहे. नेमकं संपूर्ण माहिती आपण तिचे काका आपल्यासोबत असणार आहेत त्यांच्या थ्रू आपण घेऊया. याच्यावरती उपाययोजना केले गेल्या पाहिजे अशी आपण विनंतीही प्रशासनाकडे करू. पुन्हा आपल्याला कधीही असा लाईव्ह करण्याची वेळ येऊ नये अशी विनंती आपण प्रशासनाकडे करूया. नेमकी काय घटना घडली ते आपण आता विचारूया. नमस्कार दादा, नेमकं कधी कुत्रा जो आहे चार तारखेला चावला तिला, नेमकं घटना काय होती सविस्तर सांगा दर्शकांना माहिती आहे.
रितिका ही घराच्या मागच्या बाजूला खेळत होती. खेळत असताना कोणतरी अनोळखी कुत्रा आला तिथे आणि ती खेळता खेळता हाताचा चावा घेतला त्याने. ती हाताला लागल्यानंतर ती घरात रडत आली तशी. तसं लगेच आम्ही तिला घेऊन आपल्या ग्रामीण रुग्णालयात गेलो. तिकडे तिथे गेल्यानंतर तिच्या डॉक्टरांनी उपचार चालू केले, तिला इंजेक्शन वगैरे दिले. हात साफ करून तिच्या हाताच्या जखमेवर इंजेक्शन दिलं डॉक्टरांनी. ती ट्रीटमेंट केली. त्यानंतर डॉक्टर बोलले तिला अंडर ऑपरेशन ठेवावं लागेल, म्हणून आम्ही तिला सात दिवस हॉस्पिटलला भरती ठेवलं, आपण ॲडमिट करून ठेवलं आणि नऊ तारखेला डिस्चार्ज दिला. डिस्चार्ज झाल्यानंतर मग ती घरी आली, व्यवस्थित होती. तिचा त्या डोसमधला एक अजून एक बाकी होता डोस एक तारखेचा, एक सहाला एक डोस होता तिचा. घरी आल्यानंतर ती व्यवस्थित राहत होती, खेळत होती, खात होती, तिला जास्त त्रास जाणवला नाही, काहीच नाही. पण बावीस तारखेला संध्याकाळी वगैरे तिला घशाला असा पाणी वगैरे प्यायला त्रास होत होता थोडा, म्हणून आम्ही आमच्या इथल्या जवळच्या डॉक्टरला दाखवलं. त्यांनी अपोलोमध्ये पाठवलं आम्हाला. अपोलोमध्ये गेल्यानंतर अपोलोचे डॉक्टर बोलले की थोडीशी केस आम्हाला हे वाटतं, त्यामुळे तुम्ही तिला लवकरच वाडिया किंवा कस्तुरबा हॉस्पिटल घेऊन जा मुंबईला, जेणेकरून चांगला उपचार उपचार होईल. आम्ही मग लगेच तिथे गेलो, कस्तुरबा ॲडमिट केली तिला आदल्या दिवशी. संध्याकाळी ॲडमिट करून आल्यानंतर तिचे पप्पा आणि आई तिकडे होती आणि मग आम्ही घरी आलो. दुसरी सकाळी जेव्हा गेलो तेव्हा तिला डॉक्टरांनी मृत घोषित केलं.
माहिती जी आहेत आपल्याला तिचे काका आहेत सोबत, ते देत आहेत. तिचे वडीलही आहेत सोबत, पण ते बोलण्याच्या मनस्थितीत नाहीये. रितिका कितवीत होती? चौथीत होती,
चौथीला होती, यंदा पास होऊन ती पाचवीला गेली होती.
पाचवीला जात होती. काय मागणी आहे आपली प्रशासनाकडे, काय मागणी करत आहात?
तर आमची एक मागणी आहे, जे आमच्याबरोबर घडलं ते दुसऱ्या कोणत्या पालकाबरोबर घडू नये. लहान मुलं शाळेत येतात जातात, रस्ता जवळ आहे, रस्त्यावरती कुत्रे धावतात, कोणाला धावतात. तर प्रशासनाने याच्यावर थोडं नियंत्रण आणलं पाहिजे, कुत्र्यांना आवरायला पाहिजे, निर्बीजीकरण किंवा जे असतात ते करून घ्यायला पाहिजे. आणि बदलापूर ही इथलीच नाही, संपूर्ण बदलापूर शहरात आपल्या कुत्र्यांचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे की गाडीवर जाताना पण सुद्धा भीती वाटते आम्हाला, बाईकवरती पण मागून कुत्रे धावत येतात. तर ह्याच्यावर जरा लक्ष द्यायला पाहिजे.
यापूर्वी कधी असं वाटलं होतं का की अशी परिस्थिती जी आहे उद्भवेल या परिसरामध्ये? यापूर्वीही आपण भरपूर वेळेला असं निदर्शनास आणून दिलेलं आहे प्रशासनाच्या.
हो, मागच्या वर्षी जेव्हा आपल्या इथे हे चालू होतं ना यांचं, तेव्हा मी त्यांना बोललो होतो की आपल्या इथले काहीतरी हे करा, प्रमाण वाढत चालले कुत्र्यांचा.
बरोबर.
पण काय
काय वाटतं तेव्हा उपाययोजना केल्या असत्या तर अशी घटना नसते घडली?
केले तर नक्कीच नक्कीच हे आहे.
अर्थात संपूर्ण माहिती आपण आता घेतलेली आहे. पण जसं की शेवटच्या डोसच्या दरम्यान हे घडलेलं आहे का सगळं?
नाही, तिचा डोस अजून एक तारखेला आहे, वेळ आहे त्याला डोसला.
वेळ होता अजून त्या दरम्यानच
हो, हां, एक तारखेला डोस होता, पण त्याच्या अगोदर ते सगळं घडलं असं.
इंजेक्शन वगैरे सगळे आपण ग्रामीणमध्ये दिले होते,
हो, इथे इंजेक्शन घेतलं, पण पूर्ण कोर्स इथेच केला दवाखान्यात.
इथेच केलेला संपूर्ण कोर्स.
हां, ॲडमिट होती सहा दिवस मुलगी तिथेच.
रितिकाचा फोटो आपण बघूया. अतिशय चिमुकली आहे आणि खरंच दुर्दैवाने अशी घटना कोणाच्याच घरामध्ये घडू नये यासाठी प्रशासनाने आता जागे होण्याची गरज आहे. बदलापूरकरांनो, सगळ्यांनी एकजूट या प्रशासनाकडे विनंती करूया की अशी निष्पाप बळी जायला नको. कोणाच्याही घरातून चिमुकला असू द्या, कोणी मोठे असू द्या, कोणी कामावरून येत असताना सुद्धा श्वानांची संख्या एवढी भटक्या प्रमा भटक्या श्वानांची संख्या एवढ्या प्रमाणात वाढली आहे की कुठलीही परिस्थिती बदलापूरमध्ये कधीही निर्माण होऊ शकते. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनमध्ये ते सुद्धा देत चला. धन्यवाद.